महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई येथे आयोजित भारतीय जनता पक्षाच्या भव्य पक्षप्रवेश सोहळा व संवाद मेळाव्यात जावलीचे माजी आमदार माननीय श्री सदाभाऊ सपकाळ यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमात सातारा, जावली तालुक्यातील मुंबईत वास्तव्यास असलेल्या रहिवाशांशी थेट संवाद साधण्यात आला. भाजपच्या विकासाभिमुख धोरणांवर विश्वास व्यक्त करत माननीय आमदार सदाभाऊ सपकाळ यांनी विकासाच्या प्रवासात भाजपसोबत सक्रियपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक 2026च्या अनुषंगाने पक्षाच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार करून त्यांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. यावेळी आगामी निवडणुकांच्या तयारीबाबत मतदारांशी संवाद साधत संघटन बळकट करण्यावर भर देण्यात आला. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि जनतेचा अपार विश्वास हेच आमच्या विकासयात्रेचे खरे बळ आहे, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या सोहळ्यास माजी खासदार माननीय श्री संजीवजी नाईक, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष माननीय श्री नरेंद्र पाटील, प्रभाग क्रमांक 10चे उमेदवार तसेच भाजपचे अनेक पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे नवी मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपला निश्चितच बळ मिळणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. बातमी संपादक श्री जितिन वेंदे, VENNAMAI NEWS, Navi Mumbai.
Satara जिल्ह्याचे सुपुत्र आणि थेट छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रराजे भोसले, त्याचबरोबर गणेश नाईक जे मुंबईचे कार्यसम्राट गणेश नाईक त्यांचे चिरंजीव, माजी खासदार आणि आमचे जुने घराण्याचे संबंध असणारे माजी खासदार संजीव नाईक साहेब, आताच ज्यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते तरुण पिढीचं एक आशास्थान.